Shri swami Samarth मित्रांनो, सप्टेंबर महिन्यापासून या पाच राशींच्या व्यक्तींसाठी खूप छान दिवस असणार आहेत. तुम्ही तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात प्रगती कराल, तुमची क्षमता आणखी वाढेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकाल आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोतही निर्माण होतील. तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होतील आणि तुमच्या करिअरमध्ये अपेक्षित यश तुम्हाला मिळेल. ऑफिसमधील सहकाऱ्यांसोबत तुमचे संबंधही खूप चांगले असतील आणि या राशीच्या व्यक्ती टीम लीडर म्हणून काम करतील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही खूप चांगले संतुलन राखण्यास सक्षम असाल. तर त्या पाच राशींपैकी पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांना सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात करिअर, व्यवसाय आणि स्पर्धा परीक्षा इत्यादी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांना यश मिळेल. या आठवड्यात त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. आठवड्याच्या सुरुवातीला धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. या राशीच्या स्त्रिया या आठवड्यात पूजा वगैरेमध्ये जास्त वेळ घालवतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यावसायिकांनाही अपेक्षित यश मिळेल. राजकारणाशी संबंधित या राशीच्या लोकांना सन्मान मिळेल. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ ठरेल. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. आठवड्याची सुरुवात खूप छान होणार आहे. या आठवड्यात तुम्ही डोक्याने काम कराल आणि मोठं यश मिळवाल. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन आणि चांगले स्रोत निर्माण होतील. व्यावसायिकांना अपेक्षित नफा मिळू शकेल. या राशीचे विद्यार्थी जे कोणत्याही स्पर्धा परीक्षा देत असतील त्यांनाही यश मिळेल व चांगली बातमी मिळेल. तर जे लोक एखाद्याला प्रपोज करण्याचा विचार करत होते त्यांनाही होकार मिळेल. तिसरी रास आहे तुळ रास. तुळ राशीच्या लोकांना सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. या काळात तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह आणि आत्मविश्वास दिसून येईल. तुम्ही तुमची सर्व कामं योग्य वेळेत पूर्ण कराल आणि त्याच्यामध्ये यशस्वी व्हाल. राजकारणाशी संबंधित लोकांना या आठवड्यात काही मोठं पद किंवा जबाबदारी दिली जाऊ शकते. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय अनुकूल असणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक स्थळी जाऊ शकता. आरोग्याच्या दृष्टिकोनातही हा आठवडा खूप चांगला असल्याचं दिसतं. धनुरास. सप्टेंबरचा तिसरा आठवडा धनुराशीच्या लोकांसाठी भाग्याचा ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला नफा मिळणार आहे. नवीन गुंतवणुकीसाठी वेळ अतिशय अनुकूल असणार आहे. पण गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या कोणत्याही हितचिंतकाचा सल्ला जरूर घ्या. परंतु तुम्हाला या आठवड्यात उद्धटपणा टाळण्याचा सल्ला देण्यात येईल, अन्यथा नफ्याऐवजी नुकसान होऊ शकतं. परीक्षा स्पर्धेत गुंतलेल्या चांगली बातमी मिळू शकते आणि तुमचं वैवाहिक जीवनही आनंदी होणार आहे. कुंभरास. सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात कुंभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल.
या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यासाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा जास्त मजबूत होईल. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामाच्या संदर्भात लांब किंवा कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसायात लाभाच्या संधी प्राप्त होतील. धन्यवाद. Shri swami Samarth.